नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेने थकीत घरपट्टीधारक मालमत्तांवर थेट सीलची कारवाई सुरू केली आहे. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, उपआयुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या वसुली पथकाने गणपती निवेदिता विवेक कुलकर्णी यांच्या गणपती पेठेतील तीन दुकानगाळे अठरा लाखांच्या थकबाकीपोटी सील करण्याची कारवाई महापालिकेकडून करण्यात आली. आतापर्यंत पाच लाखांच्या वरील थकबाकी असणाऱ्या वीस हजार मालमत्ता धारकांना महापालिकेनं वसुलीच्या नोटिसा बजावल्या आहेत. महापालिकेचे घरपट्टी विभागाचे कर अधीक्षक वाहिद मुल्ला, कार्यकारी अधिकारी गणी सय्यद, वॉरंट ऑफिसर शिवाजी शिंदे आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान थकीत घरपट्टीधारकांनी आपली थकबाकी वेळेत भरून आपल्यावरील कारवाई टाळावी असं आवाहन कर अधीक्षक वाहिद मुल्ला यांनी केलं आहे.